बाळ मेलं, दुसरं बाळ ऍडमिट दहा दिवस राहिलं. त्याचा काय धर्म बघून कुत्रा चावते का हो? त्याला विचारते, तू मुसलमान आहेस का चावू का तुला? का हिंदू असल्यावरच चावणार आहे? ही साले पैसे खातात. नसबंदी करायला कुत्री इथून दहा गोळा दहा गोळा करायची, शंभर घेतली म्हणून ते दाखवायची. दर कुत्र्या मागं दोन हजार रुपये बिल काढायचं, पुन्हा काय एक बी कुत्र्याची नसबंदी करायची, पुन्हा फिरवून आणायचे, तिथं सोडायची आणि हायत आमच्यावर भुकायला. आय आयुक्ताच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला, कुत्रा आडवा आला म्हणून ते आयुक्ताला कुठं सोडलं नाही, आम्हाला सोडलं ना. काय केलाय तुम्ही? कसली महानगरपालिका चालू का परत सत्ता द्या? अरे कशासाठी द्या? तुम्हीच अजून थांबायला पाहिजे होता का तुम्हाला जमलं नाही म्हणून? पण पाच वर्ष रेटत रेटत आठ वर्षावर नेली, तीन वर्ष प्रशासकावर चालवली, फक्त पैसे खायसाठी. सोळा नंबर प्रभाग हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि हा बालेकिल्ला शाबूत ठेवायची जबाबदारी तुमच्या सगळ्यांवर आहे, प्रत्येकावर आहे. जे लागेल ते आम्ही तुमच्यासाठी इथे करायला तयार आहे. तुम्हाला खरं अर्थाने कसा सत्ता चांगली चालवायची, महापालिका कशी चालवायची तुम्ही तुम्हाला मी दाखवणार आहे. येणाऱ्या निवडणुकीत आमचे चार उमेदवार, तीन हाताच्या पंजाच्या चिन्हावर उभे आहेत आणि एक तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावर उभा आहे. ह्या चौघांना तुम्ही एक संधी द्या तुमची काम करण्यासाठी, त्या संधीचं सोनं करतील हे मी तुमच्या त्यांच्या वतीनं सांगतो.